Dindori तालुक्यातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसची कार्यकारिणी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर करण्यात आली आहे. यादीत नवीन कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली असून येत्या काळात युवक संघटनेवर अधिक भर देणार असून युवकांचं संघटन मजबूत करावं आणि समाजकार्यात युवकांनी स्वतःला झोकून देत तळागाळातील जनसामान्यांचं काम करण्याचा कानमंत्र नरहरी झिरवाळ यांनी दिला आहे. यावेळी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्याम हिरे यांनी अधिक माहिती दिली.
महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय नामदार झिरवळ साहेबांच्या हस्ते राष्ट्रवादी युवक कार्यकारिणी दिंडोरी तालुका पत्र देऊन आपण आज डिक्लेअर केली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी काही पुढे भविष्यात विविध कामं करायची आहे त्या सर्व सूचना घेतल्या. त्या प्रसंगी तालुक्याचे अध्यक्ष माननीय भगरे सर, डॉक्टरचे सेलचे जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर योगेश गोसावी, तालुका अध्यक्ष डॉक्टर गटकळ, माननीय माजी सरपंच जवळकेचे सतीशभाऊ पाटील असतील, आमचे 2 मिनटं आमचे मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष अनिल दादा पण असतील, माननीय सिनियर नेते विश्वासराव देशमुख आणि या सगळ्या मंडळींच्या समोर पत्र देऊन आणि भविष्यामध्ये जी काही राष्ट्रवादीची संकल्पना आहे 1 बूथ 10 यूथ ही सगळ्यांपुढं परत एकदा सादर करून आणि ती कशा प्रकारे राबवायची, त्यानंतर जी काही वरून पक्षाची ध्येय धोरणं येणार आहेत ती तळागाळातल्या माणसांपर्यंत कशी पोचवायची, मग ते वृद्ध असतील, विधवा महिला असतील, परित्यक्ता महिला असतील, त्यानंतर जी काही वृद्ध मंडळी असतील त्यांची पेन्शन योजना असतील, त्यानंतर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काही इलेक्ट्रिक बोर्डाचे तुमचे सिंगल फेजचे काही तळागाळापर्यंत त्या लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्या अडीअडचणीत धावेल, त्यावेळेस लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतील, लोक तुमच्या मागे राहतील. राजकारण हे नुसतं राजकारण न करता 80% समाजकारण आणि फक्त 30% का 20% राजकारण हा जो काही पक्षाचा अजेंडा आहे हा प्रामाणिकपणे राबवला पाहिजे. ही जी सिनियर मंडळी ही वर्षानुवर्ष मार्गदर्शन करत आलेली, परंतु जी पळणारी मंडळी असते ज्याला फायटर ब्रिगेड म्हणतात, ही सगळी तरुण मंडळी आहेत. तर या तरुण मंडळींना या सिनियर लोकांकडून मार्गदर्शन घेऊन तळागाळापर्यंत कसं काम करायचं हे माननीय नामदार साहेबांनी यावेळी सांगितलं. ह्या ज्या काही आदेश आणि सूचना आलेल्या आहेत भविष्यात या परिपूर्ण आमच्या खांद्यावर कशा आम्ही पेलू शकू आणि त्या पूर्णत्वास कशा नेऊ याकरता 100% प्रयत्न करू. साहेबांनी आम्हाला सांगितलं की परत दिवाळीमध्ये आपलं एक साधारण अधिवेशन घेऊया आणि त्याच्यामध्ये आम्ही 100% जी काही कामं केली त्याचा लेखाजोखा मांडू आणि जी सिनियर मंडळींनी आपल्यावरती विश्वास टाकले त्यास पूर्णत्वास नेऊ, अशी मी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो.
नियुक्ती झाल्याबद्दलचं प्रमाणपत्र या ठिकाणी वितरित करण्यात आलं. त्या प्रसंगी संघटनेच्या संदर्भात युवकांना विश्वासराव देशमुख साहेब यांनी त्यांचा 40 वर्षाचा असलेला प्रदीर्घ अनुभव आणि त्याच्यातून संघटन कसं उभं करावं हे भगरे सर असतील, विश्वासराव असतील, डॉक्टर गोसावी असतील, यांनी सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. युवकांना मी त्याच पद्धतीनं एक विनंती केली की आजपासूनच आपण जे काही अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यात अनेक शेतकऱ्यांच्या शेतीची, घरांची किंवा इतरही जनावरांच्या वगैरे ज्या काही नुकसानी झाल्या असतील त्याच्यासाठी तलाठी लोकांना आपण आदेश केलेत की पंचनामे करावेत. तर आपल्या पक्षाच्या युवकांच्या मार्फत त्या ठिकाणी तलाठी सर्कल, कृषी अधिकारी यांच्याबरोबर जाऊन जेणेकरून कोणी त्याच्यातून वंचित राहणार नाही अशाही पद्धतीच्या सूचना अगदी पहिल्याच दिवसापासून पक्षाच्या कामाला एक सुरुवात म्हणून की जे आदरणीय पवार साहेब हे महाराष्ट्रात ज्या वेळेला अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि अतिशय लोकं अडचणीत आली, तर पहिल्यांदा मला वाटतं रात्री अतिवृष्टी झाली आणि सकाळीच पवार साहेब त्या त्या विभागात जाऊन पाहणी करायला सुरुवात केली. अशा नेत्याचा आदर्श घेऊन त्या ठिकाणी आपण काम सुरू करावं अशा अनेक सूचनांचं त्या ठिकाणी चर्चा झाली आणि लगेचच तरुणांनी त्याला होकार दिला.
नरहरी झिरवाळ यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीप्रसंगी नियुक्तीपत्र देऊन युवकांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती अनिल देशमुख, विश्वास देशमुख, राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख भास्कर भगरे, डॉक्टर सेलचे तालुका अध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी, गंगाधर निखाडे, महिला शहराध्यक्ष कविता पगारे हे उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.